शशिकांत शिंदे नवीन अध्यक्ष होणार आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे छत्रपती शिवाजी महाराजांचं वैभव या 12 किल्ल्याच्या माध्यमातून संपूर्ण जगाला आज जगाने अनुभवलं. आज त्या ठिकाणी या सर्व गडकिल्ल्याचा समावेश, जे किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील, या सर्व किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये झाला. ही भारतीयाकरता, 140 कोटी जनतेकरता, Maharashtra च्या जनतेकरता, शिवप्रेमी करता सर्वांचा आनंद द्विगुणित करण्याची एक मोठं यश भारताला मिळालं. या सर्व 12 किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा म्हणून झाल्यामुळं मी Maharashtra च्या जनतेच्या वतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हृदयापासून आभार मानतो, शिवप्रेमीतर्फे आभार मानतो. सोबतच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी आणि आमच्या सरकारनी आपल्या आशिष शेलार सांस्कृतिक कार्यमंत्री, त्यापूर्वी सुधीरभाऊ मुनगंटीवारजी या सर्वांनी हा मोठा बहुमान, हा जागतिक बहुमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या या काळातील जे वैभव आहे, जे किल्ले आहेत, याला मिळाला. आज आमच्याकरता अत्यंत आनंदाचे दिवस आहेत, Maharashtra करता, देशाकरता आनंदाचे दिवस आहे. मी खरं तर जनतेलाही शुभेच्छा देतो आणि युनेस्कोच्याही टीमला त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे. शशिकांत शिंदे नवीन प्रदेशाध्यक्ष असेल शरद पवार गटाचे.
प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा वरिष्ठ नेतृत्व किंवा संघटना ही निर्णय घेते तेव्हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलत असतात. तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण जे आता प्रदेशाध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं ते नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
रोहित पवार यांचं नाव आलेलं ईडीच्या आरोपपत्रामध्ये ठाकरे ज्या पद्धतीनं या ठिकाणी पाहू शकतो आपण की पवार कुटुंबीय आता ईडीच्या रडारवरती आहे आरोपपत्रामध्ये रोहित पवार.
नाही, मला याबद्दलची माहिती नाही फार, त्यामुळे मी हे काही सांगू शकणार नाही, ते ईडीलाच माहिती असेल.
जनसुरक्षा समितीचे अध्यक्ष होतात विजय, विदर्भासाठी महत्वाचं आहे कारण की अनेक फ्रंटल संघटना ज्या आहेत त्या विदर्भातल्या मोठ्या शहरांमध्ये नागपूरसहित ऍक्टिव्ह आहे. आता आळा बसणार या कायद्यानुसार चांगलं पाऊल आहे सरकार.
मी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो. Maharashtra च्या जनतेच्या संरक्षणाकरता, जनतेच्या जीवाचे रक्षण करणे, जनतेच्या मालमत्ताचे रक्षण करणे ही जबाबदारी जी सरकारची आहे आणि ही मालमत्ता आणि जीव उद्ध्वस्त करणारा नक्षलवादी, ही नक्षलवादी मुवमेंट आणि या नक्षलवादी मुवमेंटला साथ देणाऱ्या संघटना आणि त्यांना फंडिंग करणाऱ्या संघटना, शहरी भागात राहून म्हणजे काही काही विद्यापीठामध्ये राहून त्या ठिकाणी येणाऱ्या नवीन पिढीला नक्षलवादी विचाराकडे वळवणाऱ्या संघटना, कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना, ज्या जेव्हा बंदुकीने लढता येत नाही तेव्हा आपल्या देशाच्या संविधान त्यांना मान्य नाही, ते संविधानावर टीका करतात, संविधान त्यांना मान्य नाही, देशाचे न्यायालय मान्य नाही, देशाच्या त्या ठिकाणी व्यवस्था मान्य नाही आणि या व्यवस्था विरुद्ध समाजामध्ये अशांतता निर्माण करणे अशा ज्या संघटना आहेत, या संघटनाच्या त्यांना जेरबंद करण्याकरता एक चांगला कायदा Maharashtra जनसुरक्षा विधेयक कायदा या Maharashtra मध्ये आला आहे. Maharashtra विधिमंडळाने एकमताने बहुमताने या विधेयकाला मान्यता मिळाली, या कायद्याला मान्यता मिळाली. आता विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी याला मान्यता मिळेल. पण खरं तर काल मला वाटतं विधान परिषदेमध्ये त्याला मान्यता मिळाली, काल मी सभागृहात लवकर आलो, पण निश्चितपणे या ठिकाणी हा जो कायदा मंजूर झाला आहे या कायद्याने आता विदर्भातल्या Maharashtra तल्या ज्या महत्वाच्या शहरातल्या मुवमेंट आहे, नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये, हे जे या ठिकाणी नव्या पिढीला उद्ध्वस्त करण्याचं कार्य, नव्या पिढीला नक्षलाइट मुवमेंट करण्याचं कार्य या ज्या संघटना करतात त्या जेरबंद होतील. देशातल्या 4 राज्यांनी आणि 5वं राज्य हे Maharashtra ज्यांनी हा कायदा केला आहे.
उद्धव ठाकरे आहे त्या 32 संघटनांची नावं जाहीर करावी तेव्हाच आम्ही समर्थन देऊ, एकूणच विरोध करताय उद्धव ठाकरे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सारं स्पष्ट केलं आहे आणि मी स्वतः या जनसुरक्षा विधेयकाच्या संपूर्ण संयुक्त समितीचा अध्यक्ष होतो. राज्यातल्या 12,000च्या वर जनतेने आपलं मत व्यक्त केलं. आम्ही हा कायदा पब्लिक डोमेनमध्ये टाकला होता, तेव्हा पब्लिक डोमेनच्या माध्यमातून या कायद्याला समर्थन मिळालं. उद्धव ठाकरेजी कधीतरी या राज्याच्या हिताचं बोलत जा, उद्धव ठाकरेजी कधीतरी या युवा पिढीची चिंता करा. जनसुरक्षा विधेयकाने कितीतरी पिढ्याचं संरक्षण होणार आहे, आपला Maharashtra नक्षल मुक्त होणार आहे, आपल्या Maharashtra मध्ये हा जो नक्षलाईट विचार आहे तो उद्ध्वस्त होणार आहे. आणि तुम्ही अशा विचाराला पाठिंबा देत असाल तर देव उद्धव ठाकरेचं भलं करो.
संयुक्त समितीमध्ये अंबादास दानवे सुद्धा होते आणि तिथे कोणीही विरोध केला नाही, हे पण एक तथ्य आहे.
मी संयुक्त समितीच्या 5 बैठक घेतल्या, त्यामध्ये माननीय अंबादास दानवेजी, जयंत पाटीलजी, भास्कर पाटील, भास्करराव जाधवजी, त्यानंतर विजय वडेट्टीवारजी, नाना पटोलेजी, विरोधी पक्षाचे अत्यंत महत्वाचे नेते दोन्ही सभागृहातले, हे त्या विधेयकाच्या वेळी माझ्यासोबत त्यांनी काम केलं आहे आणि त्यांनी क्लॉज बाय क्लॉज अभ्यास केला सर्वांनी. त्यांनी सांगितलं सुधारणा आम्ही केल्या आणि एकदा संयुक्त समितीने मंजूर केलेलं बिल या सर्व नेत्यांनी मंजूर केलेलं बिल आम्ही सभागृहात मांडलं. आणि काल तर एकमताने माननीय मुख्यमंत्र्यांनी या बिलाबद्दल जे काही संभ्रम जनतेच्या मनामध्ये होते, हे बिल कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या विरुद्ध नाही आहे, हे बिल कुठल्याही सामाजिक संघटनेच्या विरुद्ध नाही आहे, हे बिल कुठल्याही विरुद्ध विद्यार्थी संघटनेच्या विरुद्ध नाही आहे. हे बिल नक्सलाईट मुवमेंटकडे नवीन युवा पिढींना जे घेऊन चाललेल्या संघटना आहे, ते विचार तयार करणारा संघटना आहे, त्या संघटनांना जेरबंद करणारं हे कायदा आहे. त्यामुळं या विधिमंडळातल्या सर्व सदस्यांनी काही आपल्या पक्षाकरता बोलावं म्हणून बोलावं लागतं विरोधात, पण सर्वच पक्षाच्या सर्वच नेत्यांनी या बिलाला समर्थन दिलं आहे.
संजय राऊतांनी काल संजय
वक्तव्य केलेलं आहे. नागपूर दंगलीचा मास्टर माइंड असल्याचा आरोप आहे त्यांचा.
आसिफ खान आमदार आहे.
आमदार मालेगाव माजी.
असं बेजबाबदार वक्तव्य करू नये. आरोपी आरोपी आहे आणि त्याला कोर्टातनं कडक शिक्षा होईल. मला वाटतं असं समर्थन करणे म्हणजे या ठिकाणी जनतेच्या मनात विचलितपणा तयार करणे, या देशामध्ये अशा पद्धतीचे जे दंगल घडवणारे, जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर समाजामध्ये वितुष्ट तयार करणारे लोक आहेत, फहीम खान सारखे, यांना कधी प्रोटेक्शन होऊ नये, यांना जमिनीत दाबलं पाहिजे, याकरता कायदा काम करतो आहे, असं वक्तव्याचा मी निषेध करतो.
सर, तुम्ही बैठक, शेवटचा प्रश्न, बैठक घेतली तुम्ही आता, कुठला विषय होता, आणि काय सांगाल?
बुधवारी
Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी नागपूरला 310 कोटी रुपये विशेष अनुदान दिलं आहे. नागपूर शहराकरता विशेष अनुदान दिलं आहे 310 कोटी रुपयाचं. आणि हे 310 कोटी रुपये कुठल्या कुठल्या अत्यंत महत्वाच्या विकास कामावर खर्च करायचे आहे. एक स्विमिंग पूल करायचा आहे, त्याला 30 कोटी खर्च आहे. माननीय नितीन गडकरी साहेब, माननीय देवेंद्रजींनी काही क्रीडांगण चांगले झाले पाहिजे याकरता काही खर्च मागितला आहे. काही आमच्या कमिशनरने काही योजना तयार केली आहे. हे 310 कोटी रुपये नागपूरमध्ये कुठल्या कुठल्या कामावर खर्च व्हावे याकरता मी बैठक घेतली. आज संध्याकाळपर्यंत याचं नियोजन पूर्ण होईल आणि 310 कोटी रुपयाच्या निविदा काढून या नागपूर शहराचा विकासाकरता एक महत्वाचा एक 310 कोटीचा हातभार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी नागपूर शहराकरता दिला आहे.
आता व्हिडिओ जो आहे तो माफ करून दाखवले गेलाय. आता मी अब्रू नुकसानीचा दावा.
मग संजय शिरसाट ज्यांच्या विरुद्ध ते व्हिडिओ आहे, ज्यांच्याबद्दलचा व्हिडिओ आहे, त्यांनी स्पष्टीकरण दिल्यावर मी कसं स्पष्टीकरण देणार?
Thank you sir.
भाऊ, हिंदी में.